कधी अचानक छातीत धडधड वाढते, कारण नसतानाही भीती वाटते. नेमकं मनाला एवढी भीती का वाटते? खरं सांगू, भीती वाटते तेव्हा समोर धोका नसतो, ती फक्त आपल्या मनात असते. मेंदूमधला एक छोटासा भाग amygdala, तो सतत विचारतो, धोका आहे का? आणि उत्तर कदाचित जरी असलं तरी भीती सुरू होते. भीती वाटते कारण जुने वाईट अनुभव, अपयशाचा विचार, अपमानाची आठवण आणि पुन्हा तेच होईल ही कल्पना. समस्या ही यापैकी घटना नसते. समस्या ही मनानं तयार केलेला सिनॅरिओ असतो. मन भविष्याकडे बघून घाबरतं. घडलेली घटना संपते, पण तिची भीती मात्र दिवसेंदिवस वाढत जाते. भीती म्हणजे धोका नाही, भीती म्हणजे कंट्रोल गमावण्याची भावना. आज एक प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, मी ज्या गोष्टीला घाबरतो ती खरंच वर्तमानात अस्तित्वात आहे का, की फक्त माझ्या मनात? कारण बऱ्याच वेळा धोक्यापेक्षा पण भीती जास्त मोठी असते. कमेंट करा, तुम्हाला सर्वात जास्त भीती कशाची वाटते? धन्यवाद.